मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा पक्षाचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांचे आज निधन झाले. प्रकृती खालावल्यामुळे मंगळवारी त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. ताप, अशक्तपणा जाणवू लागल्यानंतर त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. मात्र आज उपचारादरम्यान बहात्तर वर्षे येचुरी यांचे निधन झाले. एक सामान्य कार्यकर्ता ते पक्षाचा सरचिटणीस या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा राजकीय प्रवास संघर्षमय होता. डाव्या विचारसरणीशी असलेली एकनिष्ठता आणि भूमिका यामुळे त्यांची भारतीय डाव्या राजकारणातील एक महत्त्वाचा आवाज म्हणून कारकीर्द राहिली. येचुरी यांचा जन्म चेन्नई येथे झाला. त्यांचे शालेय शिक्षण हैदराबाद आणि दिल्ली येथे झाले. जवाहरलाल नेहरू विद्यापीठात त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. दोन हजार पाच ते दोन हजार सतरा दरम्यान त्यांनी राज्यसभेत पक्षाचे प्रतिनिधित्व केले. संसदेत शेतकरी, कामगार, गरीब आणि मध्यमवर्गीयांचे अधिकार आदी समस्यांवर त्यांनी आवाज उचलला. त्यांची संसदेतील अनेक भाषणे गाजली आहेत. धर्मनिरपेक्षतेच्या मुद्द्यावर ठाम भूमिका घेणाऱ्या येचुरी यांचा संघ परिवाराच्या हिंदुत्ववादी विचारसरणीला नेहमीच विरोध राहिला. भाजपा आणि संघावर काँग्रेसपेक्षाही अधिक कडवी टीका सीताराम येचुरी यांनी केली आहे. त्यांच्या निधनाने भारतीय राजकारणातील विद्रोही आवाज आज शांत झाला आहे. बीपीएन ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.